छोट्या पण खास किचन टिप्स. जी मुलं रात्री झोपेत अंथरूण ओले करतात त्या मुलांना काळ्या तिळाचे गूळ मिश्रित लाडू खायला द्यावेत. 2. डोके दुखत असेल तर सुंठ उगाळून त्याचा लेप कपाळावर लावावा. 3. सतत कोरडा खोकला येत असेल तर खाऊच्या पानात ओव्याचे दाणे टाकून चघळल्याने खोकला बरा होतो. 4. अंगावर लव म्हणजे केस कमी करण्यासाठी मोहरीच्या तेलात बेसन मिक्स करून मालिश करावी. असे सतत केल्याने लव कमी होण्यास मदत होते. 5. पाय मुरगळला असेल किंवा दुखत असेल तर आंबे हळद गरम करून मुरगळलेल्या जागी लेप लावावा. यामुळे सूज आणि दुखणे कमी होते. 6. प्रवासात उलटी होत असेल तर वेलची चघळावी किंवा चिंचेच्या रसात मध घालून प्यावे. 7. नेहमी डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावा. यामुळे हृदयविकारापासून बचाव होतो. 8. आठवड्यातून एकदा चेहऱ्यावर स्क्रब करा. यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन निघून जाते. 9. ग्रीन टीचे सेवन केल्याने पोटातील गॅस, बद्धकोष्ठता आणि लठ्ठपणा यासारख्या समस्यांपासून आराम मिळतो. 10. मधुमेहाचा त्रास असणाऱ्या व्यक्तीने रोज सकाळी उपाशीपोटी एक कप कारल्याचा रस प्यावा. 11. ताक पिल्याने जुलाब, अपचन यावर फायदा होतो. तसेच रक्तदाब, दमा, संधिवात नियंत्रणात राहतो. 12. सांधे दुखत असतील तर मेथीचे लाडू खाल्ल्याने सांधेदुखी कमी होते व शरीरातील नाड्यांना बळ मिळते. 13. उन्हाळ्यामध्ये थंडाई पिणे विशेष फायद्याचे आहे. याने शरीर ताजेतवाने राहते. गुलकंद, बदाम, काळी मिरी, बडीसोप ताकात घेतल्यास आराम मिळतो. 14. जेवणानंतर रोज एक गुळाचा खडा खावा. याने शरीराला खूप फायदा होतो. 15. दात आणि हाडे मजबूत राहण्यासाठी रोज एक चमचा पांढरे तीळ चावून खावेत आणि थोडे कोमट पाणी प्यावे. यामुळे दात आणि हाडे मजबूत राहतात. 16. चेहरा उजळण्यासाठी साय आणि हळद एकत्र करून चेहऱ्याला लावावे. 15-20 मिनिटांनंतर चेहरा धुवावा. यामुळे चेहरा उजळतो. 17. लहान वयात चष्मा लागलेल्या मुलांना दुधामध्ये खडीसाखर, बडीसोप आणि वेलची उकळून प्यायला द्यावी. यामुळे डोळे निरोगी राहतात व शरीराला शक्ती मिळते. 18. दुर्वा वाटून ओल्या कपड्यात बांधाव्यात व डोक्यावर ठेवल्यास डोळ्यांची जळजळ व डोळे दुखणे बरे होते व दृष्टी सुधारते. 19. आहारात आवळा किंवा आवळ्याचे लोणचे खाल्ले पाहिजे. यामुळे दृष्टी सुधारते व स्मरणशक्ती वाढते. 20. उन्हाळ्यात चक्कर येत असल्यास व घाबरल्यासारखे वाटत असल्यास आवळ्याचे सरबत प्यावे. 21. कुठेही फोड किंवा गाठ असेल तर आल्याचा लेप लावावा. यामुळे फोड बरा होतो.
22. कंबरदुखी थांबवण्यासाठी सुंठ जाडी भरडी करून वाटून घ्यावी व 2 कप पाण्यात उकळावे. अर्धा कप होईपर्यंत हे पाणी उकळावे. थंड झाल्यानंतर 1 चमचा एरंडेल तेल टाकून रात्री झोपण्यापूर्वी प्यावे. 23. बाळंतिणीला वात सूज कमी करण्यासाठी बाळ झाल्यानंतर 4 दिवसानंतर दिवसातून एकदा 1 चमचा ओवा आणि पाव चमचा काळे मीठ गरम पाण्यात टाकून हलवून प्यायला द्यावे. हे पाणी 40 दिवस दिल्याने बाळंतिणीला होणारा वात आणि सूज कमी होते आणि शरीर हलके वाटू लागते. 24. पचनक्रिया सुरळीत राहण्यासाठी जेवल्यानंतर एक ताजा अद्रकचा तुकडा चावून खावा. यामुळे पचनक्रिया सुरळीत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. टिप्स आवडल्या तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनेल Surekha's Kitchen Magic याला नक्की सबस्क्राईब करा.